नमस्कार मित्रांनो, गेल्या रविवारी 21 जुलैला गुरुपौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरा केला गेला. तर मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये गुरु शिष्याची कोणती जोडी असेल तर ती म्हणजे मोठा sonya5050 आणि बकासुर. तर मित्रांनो, बकासुर शिष्य आणि गुरु मोठा सोन्या. मित्रांनो, आपला बकासुर लवकरच गुरुच्या भेटीला जात आहे, म्हणून मी एक चांगला मेसेज लिहितोय, ऐकून घ्या. गुरु ज्ञानाचे मंदिर, गुरु ज्ञानाचे मंदिर, गुरु आत्मा परमेश्वर, गुरु आत्मा परमेश्वर, गुरु जीवनाचा आधार, गुरु जीवनाचा आधार आणि गुरु यशाचे द्वार. गुरु यशाचे द्वार म्हणजेच काय मित्रांनो, बकासूरच्या यशामागे मोठा सोन्याचा हात मोठा आहे. मोठा सोन्याने आपले बकासूरला पुसेगाव हिंदकेसरी मैदानापासून घडवलेलं आहे. मित्रांनो, ही गुरु शिष्याची जोडी येत्या 27 जुलैला दहिवडीमध्ये भेट घेणार आहेत. लवकरच आपला शिष्य बकासूर मोठ्या सोन्याच्या भेटीला जाणार आहे आणि 27 जुलैला गुरुपौर्णिमा साजरी करणार आहेत. मित्रांनो, मोठा सोन्या आणि बकासूरची जोडी म्हटल्यावर सर्वांच्या मनातील आवडती जोडी म्हणजे हीच जोडी. महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्राच्या मनावर अधिराज्य गाजवणारी ही जोडी म्हणजे मोठा सोन्या आणि बकासूर. मित्रांनो, येत्या शनिवारी दिनांक 27 जुलैला मोठा सोन्या आणि बकासूर सोबत तर 100% दिसणार आहेत, वरून त्यांचा एक फेरा 100% असणार आहे. मित्रांनो, राहुल गोरे यांनी जे आयोजित केलेलं आहे मैदान sonya5050 केसरीचं, या मैदानामध्ये बकासूर आणि मोठा सोन्याचा एक फेरा असणार आहे, 100% फेरा काढला जाणार आहे. मित्रांनो, खूपच भारी वाटणार आहे. तुम्ही या मैदानात 27 जुलैला उपस्थित राहा, कारण की आपला मोठा सोन्या आणि बकासूर म्हणजेच गुरु शिष्याची जोडी काही एक फेरा का होईना एक वेळ आपल्याला एकत्र पलताना दिसणार आहे. त्यामुळे सर्व मोठा सोन्या आणि बकासूर फॅन्सनी 27 जुलैला उपस्थिती दाखवा. धन्यवाद मित्रांनो.